नाही पाहिजे म्हणून ठेवलं त्यांना, राखून ठेवलं.
ते निघून गेले असेल सर.
नाश्ता नाश्ता झाला, निघून गेलं. ठीक आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमचे रेशीम विकास अधिकारी नरवाडे साहेब, लातूरचे रेशीम विकास अधिकारी कदम साहेब, तुमचे प्रभारी रेशीम विकास अधिकारी वडवले साहेब आणि सर्व उपस्थित PTO आणि माझ्या शेतकरी बंधूंनो, आज आपण रेशीम शेतकरी संवाद मेळावा नाही यायचा, याच्या पुढे संवाद लिहायचा. ठीक आहे. हा संवाद जो कार्यक्रम घेतला आहे की तुमच्या अडचणी काय आहे, मला मला काय द्यायचं आहे, लागवड या जिल्ह्यामध्ये वाढली पाहिजे म्हणून काय केलं पाहिजे, शासनाची योजना कशा पद्धतीने राबवलं जाते की नाही जाते पाहण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. ठीक आहे. आज या ठिकाणी जे ज्यांनी चांगलं मत मांडलं त्यामध्ये जर पाहिलं विशाल मोरे सर, कपिल सोनटक्के, सुरेशराव भोसले, रेशीम रत्न शृंगारेजी, भगवान चोपडीजी, आमचे आंबेडकर काका आणि मारुतरावजी रेडगावकर. खरंच मला एक वाटलं, सत्यता प्रत्येकाच्या विचारातून दिसली. नरेश भाऊनं आपला अनुभव मांडला, विशाल भाऊनं आपला अनुभव मांडला, हा लोकांपुढे माझ्यापर्यंत पोहोचला. आता याच्यामधला मला सुवर्णमध्य काय शोधायचा आहे. या वर्षी लागवड हिंगोली जिल्ह्यामध्ये 260 एकरचा सर्वे झाला आहे. 260 एकरचा सर्वे होऊन 1000 एकर कसा होईल? 1000 एकरामध्ये माझा फायदा नाही आहे. 1000 एकरामध्ये जर पाहिलं, 1000 गुणिला 4,32,240 पकडा. एखाद्या जर कोणाला खासदाराला मागायला गेले तो काय म्हण, यावर्षी फंड नाही, शेतकऱ्यासाठी तर बिलकुल फंड नाही, रस्त्यासाठी नाल्यासाठी वगैरे भेटल. पण तुम्ही जर म्हणलं साहेब मला एखादा फंड द्या, देऊ शकत नाही. परंतु महाराष्ट्र शासनाची महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आहे, त्यामध्ये तुमची आजही सोय होऊ शकते, फक्त ग्रामसभेचा एक ठराव पाहिजे. ठीक आहे. परंतु दुसरा प्रश्न उपलब्ध केला की योजना घेतली म्हणून सेरिकल्चर करायचं नाही, कारण भिकाऱ्याच्या घरचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही. आमच्या इकडे येईल तर तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ, कारण आमच्या आडात काहीच नाही आहे. आम्ही काय आमच्या पगारातला पैसा करून नरेश भाऊ आले द्यावं 50,000 देऊ शकत नाही. बँकेत हप्ते कोण भरेल, कसे भरायचे, म्हणून नाही देऊ शकत. पण शासनाची योजना तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता सगळे PTO आहे, ग्राम रोजगार सेवक आहे. अहो काल इथला ग्राम रोजगार सेवक पाहिला आम्ही बीड जिल्ह्यातला, त्या शेडपर्यंत कारमध्ये गेलो मी, ग्राम रोजगार सेवक. म्हणजे मग हे कोणते साहेब आहे म्हणलं, अहो साहेब ग्राम रोजगार सेवक आहे. मला कार घेऊ साहेब, 2 एकर किती आहे म्हणे त्याची, या 5% 2% नाही आहे म्हणे म्हणून तो, म्हणून कारला फिरतो म्हणे. दोन्ही पोरं शिकवले, दोन्ही पोरं सर्व्हिसवर आहे म्हणे, फक्त हौस म्हणून रेशीम उद्योग करून राहिले. आपल्याला त्या स्टेजवर यायचं लक्षात ठेवा. असा अधिकारीच कारमध्ये फिरला नाही पाहिजे, माझा शेतकरी सुद्धा 2 चाकीवरून 4 चाकीवर गेला पाहिजे, हे लक्षात ठेवा. हे 2 चाकीवरून 4 चाकीवर जाण्याची हिंमत फक्त रेशीम उद्योगात आहे. इथे बघा, 15 लाखाची केळी एका वाऱ्यानं झोपली, परंतु जसं आपलं घर पिढ्याने पिढ्या सुरक्षित राहते तसं कीटक संगोपन गृह जर पक्क बांधलं पक्क बांधलं तर पिकाला तुमच्या हात लागणार नाही. निसर्गाचा किती प्रकोप आला, तुती काही आपली झोपत नाही. का बरं? का बरं झोपत नाही? तुती वाऱ्यासोबत वाकून जाते. म्हणजे तिथे महापूर येते तिथे लवाळे राहते, उगेच नाही म्हणलं महापुरुषांनी. मोठे मोठे वृक्ष वाहून जाते पण लवाडं वाहून जात नाही, चिपकते ते जमिनीला आणि ते माती पण जाऊ देत नाही. तशी तुती आहे आपली, जसा वारा आला अशी झोपते, पान पण तुटून जात नाही. जे जुनं पान असेल ते तुटून जाईल. दुसरी गोष्ट, अवकाळी पाऊस सगळ्या जुन्याला धोकादायक आहे, पण अवकाळी पाऊस आपल्या रेशीमला संजीवनी आहे, लक्षात ठेवा. आज एका वर्षात तुम्ही कितीही पिकवाल तर सोयाबीन फक्त एकदाच पिकू शकता, दुसऱ्या वर्षी तुम्हाला दुसऱ्या वर्षी जावं लागते. पण तुतीची बाग जर पहिली निघाली, हुकली निघाली तर दुसरी बॅच 10,000 वाढल्याशिवाय राहत नाही. ही ताकद तुमच्या तुतीमध्ये आहे. तुतीमध्ये काहीच नाही, तुम्हाला पात्या नाही पाहिजे, बोंड नाही पाहिजे, फुलं नाही पाहिजे, काहीच नाही. मग काय पाहिजे? फक्त पाला पाहिजे. फक्त पाला वाढवण्यासाठी कृषी सेवा केंद्रातलं जे देईल ते वापरू नका. ते तुम्हाला आम्ही सांगत नाही, रेशीम ऑफिस सांगते, हेच वापर तेच वापरायचं. तुम्ही जर आगाऊ शहाणपणा केला, हे मारून पास आहे, ह्या पान वाढते, तुमची अळी फुगन चांगली, पण मेल्याशिवाय राहणार नाही. तुतीला बिलकुल एवढा 0.01% सुद्धा काहीच चालत नाही. ज्या शेतकऱ्यांना कापूस लावला, यावर्षी तुमच्याकडे कोण तुती लावतो म्हणलं तो मेला. तुतीचं झाड चांगलं वाढन, मस्त वाढन बिलकुल, पाला अळीले खाल्ला अळी जागेवर झोपत. त्या जमिनीमध्ये एवढा कीटक नाशक झाला आहे, रेसिड्यू इतना झाला आहे, एवढा झाला आहे, तर तुम्हाला 2 वर्ष दुसरे पीक घेतल्याशिवाय तुती लावू लागते, लक्षात ठेवा. मग तुम्हाला काय करायचं आहे, जर यावर त्या शेतामध्ये झेंडू लावला किंवा मका लावला तर तुम्ही रबीमध्ये मात्र पीक घेऊ शकता. आणि ग्रीन खत, शेणखत फार 8 टाका टाल्या टाका, 10 टाल्या टाका, जेवढं पाणी वावराच्या बाहेर निघन तेवढं जमीन धुवून काढा, जमीन धुवून काढा, तर तुमची जमीन ते त्याच्यामध्ये विष झाला आहे ते थोडंफार कमी होईल आणि झाड तुमचं टिकल. इथं त्यांनी म्हणलं आता मला की कपिल रावनं म्हणलं की 2 एकर झाली पाहिजे. ठीक आहे, 2 एकर लागवड केली. कसं आहे आपल्याकडे 1 एकर लागवड कर म्हणलं का तो तिकडं पावणे चक्कर लावते आणि साहेबासोबत भांडते. आहे ना माहिती असं म्हणते, भाऊ झाडं कमी आहे राजा तुझेवाले, तुम्ही 100 DAPची बॅच निघणार नाही. हा वरून दुसरा फोन, साहेब माझं करत नाही, मला त्रास देऊन राहिले. म्हणून ज्यांच्याकडे 1 एकर लागवड आहे त्यांनी 2 एकरपर्यंत जा. का बरं? शासन देते म्हणून लागवड करायची नाही. ज्यांचे आता 2 लाख निघाले त्यांनी 5 लाखावर जायचं आहे, ज्यांनी 5 लाख घेतले त्यांनी 7 लाखावर जायचं आहे, त्यांनी 7 लाख घेतले 10 लाखावर जायचं आहे. उत्पन्न दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. मोदी साहेब म्हणतात उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, पण उत्पन्न दुप्पट तुम्हाला कष्ट करूनच करायचं आहे, लक्षात ठेवा. पण त्यासाठी तुम्हाला दुसरं काहीच करायचं काम नाही आहे. 1 एकरात सोयाबीनचा हिशोब काढा, मग मला सांगा तर साहेब मागच्या वर्षी मला सोयाबीनमधून चण्यामधून जेवढे उरले तुम्हाला लिहून देतो मी, 20,000 उरले समजा.
भावच नाही ना हो, भावच नाही ना. मग कशाला 1 एकर त्या बरोबर करता? दुसरी 1 एकर लावा. तुमच्या प्रत्येक महिन्यात आमचा पगार होते 30 दिवसानं. अहो तुमचं पीक 22व्या दिवशी निघते ना, 22व्या दिवशी. काल मी फार बीडपासून तर फिरत आलो इथपर्यंत. बीड जिल्ह्याचा वाटा महाराष्ट्र राज्यामध्ये किती टक्के आहे? 27% आहे. लक्षात ठेवा, 27%. एकाच गावात रुईमध्ये 1200 एकर आहे, रायमध्ये 600 एकर आहे. मग कसं नाही मार्केट ओपन होणार? तुम्ही करून दाखवा मला इथं हिंगोलीत मार्केट ओपन करतो, तुम्ही प्रस्ताव पाठवतो. तसं करा ना, वाट कशाची पाहून राहिले तुम्ही? अहो मराले टिकले मेले तरी सोयाबीनच लावून राहिले. कर्ज नाही, कर्ज नाही, कर्जमाफीसाठी बोंबलून राहिले. अरे काय होणार आहे कर्जमाफीतून? मागणारे हात जास्त आहे, लक्षात ठेवा. उद्योगपतीचं कर्जमाफ होणे तुम्हाला पता सुद्धा लागणार नाही, कारण मागणारा एकच माणूस आहे. इकडं 10,000, 50,000, 60,000 असून पण गावभर आहे ना पुरे. खूप विचार करावा लागते. या सवयी आपल्याला मोडल्या पाहिजे, लक्षात ठेवा. तुम्ही आता मागणाऱ्या नका हो, तुमचे पैसे बँकेत ठेवले पाहिजे, गेले पाहिजे पावत्याचे. आणि बँक मॅनेजर तुम्हाला विचारलं पाहिजे, साहेब तुम्हाला कर्ज बिर्ज लागते का हो? तेव्हा तुम्ही म्हणा साहेब मला कर्जाची गरज नाही. कारण रेशीमचा एकमेव पैसा आहे तर तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा होते, तुमच्या हाती कॅश येत नाही. लक्षात, कोणतीच येत नाही कॅश. तुम्ही मार्केटमध्ये माल विकला, तुम्ही म्हणा 50 रुपये द्या, तुम्हाला देणार नाही. परंतु इतर पिकं विकायला जा, दलालाकडे तो 100 मागा, तो 500 देते, त्याला माहित आहे हा रिचार्ज मारून येते म्हणून. मग भावही नाही विचारत काय भाव लागला का, काय भाव लागला होता का, काहीच नाही, पट्टी घेते चुपचाप निघून जाते. म्हणून ही कंडिशन आहे की रेशीम तुम्हाला प्रगतीचं लक्षण दाखवते. रेशीम तुम्हाला स्वतःसाठी पिकवायचं नाही आहे आणि गरिबासाठी तर बिलकुल पिकवायचं नाही आहे. आम्ही ज्याच्या खिशात पैसे आहे तोच तुमच्या रेशीमच्या कंपन्या घेईल. आणि हे पैसे खर्च न करताना तर कमी नाही महाराष्ट्रात, भारतात सुद्धा कमी नाही आहे. चीन मागे येऊन राहिला आहे, भारत वाढत आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून म्हणतो तुमच्या हिंगोलीमध्ये प्रचंड स्कोप आहे. तुमच्या हिंगोलीचा वाटा माहिती आहे किती आहे मराठवाड्याच्या उत्पादनामध्ये? 1476 मेट्रिक टन मराठवाड्याचं उत्पादन आहे. पण हिंगोलीचं किती आहे? 68 मेट्रिक टन. 4% वाटा आहे फक्त, तुम्हाला 40% पण द्यायला स्कोप आहे, लक्षात ठेवा. एवढा जरी वाढला तरी कोणाचे भाव कमी होणार नाही. म्हणून वाट नका पाहू, 1 एकर नाही 2 एकर करा. 2 एकरचा प्रस्ताव मी नरेश भाऊ शासनाकडे पाठवतो. मी, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, 2 एकरचा प्रस्ताव पाठवतो, लक्षात ठेवा. तुमच्या प्रस्ताव, तुमच्या भावना जाणून घेण्यासाठी इथपर्यंत आलो आहे मी. आणि असं काहीच वाईट म्हणू नका, मला समजलं शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीत त्रास होतो, प्रत्येक गोष्टीत लक्षात ठेवा. कागद मागत मागत त्रास सुरू झाला, कारण कागद तुमच्याजवळ नाही ना. कागद तुमच्याजवळ आहे का? आता ऑनलाईन सातबारा झाला म्हणून तो निघते तरी पहिले सातबारा तुम्हाला चक्कर मारायला लागेल.
पत्ताला पण पटवारी साहेबाला पकडासाठी. आता तुम्हाला ऑनलाईन जरी टाकला तरी सातबारा घे बाबा सातबारा, ज्या काही नोंदी नसल्या एखादं सर्टिफिकेट लागेल तर घेऊन या. परंतु तुम्हाला सांगतो मी, आम्ही कुठल्याही कागदपत्राशिवाय योजना देऊ शकत नाही, कारण सगळे डॉक्युमेंट्स आम्हाला द्यायला लागतात. समजा एखाद्यानं म्हणलं साहेब तुमच्या तुझी आहे का? हो आहे. विहीर आहे का? आहे. वावरात गेलं तर विहीर चोरीला गेली, काय करा? तुझी बाग चोरीला गेली, शेडच नाही. सांगितलं कपिल भाऊ ना साहेब सगळंच बरोबर आहे, कपिल भाऊची सेटिंग लागली का करावं का तुम्ही सांगा ना. आता उद्या एखादा आला दाखव म्हणलं मला, तर मला तपासणी करायची आहे, दाखव म्हणलं काय दाखवणार आहे ते? कारण पैसा सुटून जाते, शेवटी बदनाम अधिकारी होते. म्हणून आजच्या ज्याच्या खिशात कॅमेरा आहे तो व्हिजिलन्स कमिशनर आहे. काही चुकी दिसलं लगेच काढला फोटो पाठवला, पुरे एका सेकंदात पुऱ्या भारतात कोणत्या ग्रुपमध्ये कोण अटॅच आहे सांगता येत नाही. म्हणून चुकीच्या गोष्टी होऊ द्यायच्या नाही आहे. एका एकरातून 1 लाख नाही, आता 4 लाख रुपये कमावणारे शेतकरी महाराष्ट्र राज्यात आहे. तुम्हाला जर वाटत असेल एक एकरात 1च लाख कमावले, एका एकरातून 4 लाख काढायचे आहे. 2 एकर लावलंय तर 10 बॅचेस काढायचे आहे, किमान 10 बॅचेस. 12 महिने सेरिकल्चर सुरू झालं आहे. त्यासाठी काय केलं आहे आपण? आपल्या घरच्या वावरातल्या ड्रीपच्या नळ्या वरत टाकल्या, बरोबर आहे? वरत टाकल्या, एक सोलरची प्लेट घेतली, लाईट जाओ तर फाईट जाओ, दिवसा आपलं टुबुक टुबुक पाणी चालणं सुरू. पुऱ्या वावराले आपल्याला थंड नाही करायचं आहे, AC बी लावायचा नाही आहे, कूलर बी लावायचा नाही आहे, फॅन बी लावायचा नाही आहे, परंतु जे पाणी आहे वरचं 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 पाणी फक्त आपल्या बोऱ्यावर घ्यायचं. बोऱ्या नसेल तर साडी लावा, काय लावा तुम्ही जे वाटतं ते, फक्त वातावरण 1000 स्क्वेअर फूटचं थंड ठेवा. थंड म्हणजे किती? 25 ते 26 डिग्री टेम्परेचर आणि 50-60% वर आर्द्रता. ह्या दोन गोष्टी जर केल्या आणि पाला चांगला असला, 80% बाबी आपल्या हाती आहे. किती? 80%, 20%च बाहेरच्या आहे. या 80% जो माणूस गेला तो मेरिट तर पास होईल की नाही हो? त्याचं पीक चांगलं निघाल्याशिवाय राहत नाही. पिकाला धोका कोणता आहे मग? बाजूवाल्यासोबत बिलकुल भांडण करायचं नाही, पावती आली का छाती काढून चालायचं नाही. काय काय मरण चालामध्ये 80,000ची पावती आली तो बराबर बुकणी लावली बाजू त्याला म्हणत भाऊ तुम्ही काही नको, वाईट विचार डोक्यात ठेवू नको, माझ्या वावरात चाल, बेनं तोड, मी तुला सांगतो लागवड करायची, पटवारी साहेबाला फोन लावतो आणि तुले पण हे होतं. ही एकमेकाला मोठं करा, लक्षात ठेवा, तुम्हाला हे कोणी सांगायला येणार नाही. आणि हे जर झालं तुमचा दुश्मन कमी होईल, लक्षात ठेवा. मार्केटला जायला सोबती वाढली एक तुमचा. म्हणून रेशीम उद्योगामध्ये असं करू नका जे तुमच्यापासून धोका होते. लोकाला काही मोठं करा, तुम्हाला सांगतो, शासकीय योजना देऊन मोठं करा. आमदार साहेबांचे मला नेहमी फोन येते इथं, साहेब आमच्या भागात रेशीम वाढलं पाहिजे. वाढते वाढते ना, जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा वाढल. आमदार साहेबांना मोठं कर असं म्हणलं तर वाढणार नाही. म्हणून तुमच्याकडे पाणी आहे, तुमच्याकडे शेती आहे, तुमच्याकडे वाटत असेल एखादी एकर तुम्ही ठेवा असेल तुमचं, पण आज 1 एकर नाही, 2 एकर नाही, 4-4 एकर सेरिकल्चर करा. प्रत्येक बॅचमध्ये किमान 1 लाख, किमान म्हणतो बरं मी, किमान 1 लाख भेटला पाहिजे, हे स्वप्न बाळगा.
तर तो माझी आजची मराठवाड्याची वारी सक्सेस होईल. नाही काय साहेब पाहू आता काय कामच करत मराठ आहे का आम्हाला? नाही. 22 दिवसामध्ये उत्पन्न देणारा एकच पीक आहे. तुम्हाला कोथिंबीर देत नाही, तुम्हाला भाजीपाला देत नाही, तुम्हाला टमाटर देत नाही. साहेब 5-5 एकरच्या टमाटरवर रोटावेटर चालवताना मी पाहिले आहे, तुम्ही पण पाहिले असेल. ज्या टोमॅटोनं मोठं केलं पण त्याला एक काळ तोडाची मजूर येत नाही. तुमचा नांदेडचाच माणूस होता माझ्या गाडीमध्ये, साहेब 5च्या कमी फोनवर बोलून राहिलो होता. तुम्ही लय बोलून राहिले साहेब, पण कुठं आहे म्हणजे तुम्ही काय शेतीवाडी आहे का तुमची? पण शेतीवाडी नाही, मी रेशीमचा अधिकारी आहे. कोणत्या जिल्ह्यात तुम्ही? लगेच माझ्याजवळ आला, मराठवाड्यात काम करतो. साहेब मी तर नांदेडचाच आहे म्हणजे, नांदेडचाच आहे म्हणजे काय करता म्हणजे टमाटर आहे म्हणजे माझ्या, म्हणजे उद्या रोटावेटर चालवायचा आहे. म्हणलं काहून रे बाबा म्हणलं इकडे काहून म्हणलं रोटावेटर साहेब तोडाची मजूर निघत नाही ना म्हणे, वावरात पाहायला जायची इच्छा नाही म्हणे, म्हणून मंत्रालय फिरावं होती. तर साला वावरात गेलं तर डोक्यात वेगवेगळे विचार आहेत. ही कंडिशन आहे. म्हणून जो 12ही महिने टमाटे पिकवते, वांगं पिकवते, त्याला 2 बॅचेस स्वस्त विकावं लागतं, 3 बॅचेस त्याला पुरते. पण ज्याला तुमच्याकडे पण टोमॅटो लावलं तो पहिल्याच बॅचमध्ये खड्ड्यात, पहिल्याच बॅचमध्ये खड्ड्यात, कारण त्याला सीझनही माहीत नाही, त्याला व्हेरायटी माहीत नाही, त्याला कोणत्या वेळेवर खत आहे तेही माहीत नाही. हा करते म्हणून हा करते. दुकानदार गेला का प्रत्येक वेळेस वेगळी दवाई देऊन टाक, प्रत्येक वेळेस लक्षात ठेवा. त्याला समजत नाही कोणती मारून काय मारू म्हणून, या कंपनीत देईन त्या कंपनीत देईन, कारण त्याला माहीत आहे हा अज्ञानी आहे. आणि उधारीत गेलं तर 40% त्याला भेटते, कारण त्याला उधारीत माल आला असते, त्याला माल काढणं आहे, याला उधारीत देणं आहे ना, हा पिकल्यावर देईन. म्हणून अशी कंडिशन आहे. आजच्या घडीला तुम्हाला रेशीम उद्योग फक्त तारू शकते. मागच्या वर्षी 260 एकरचं रजिस्ट्रेशन झालं होतं, तुम्ही 1000 एकर करा ना तुम्ही. तुम्हाला रोखलं कोण आहे? तुम्हाला रोखलं कोण आहे लक्षात ठेवा. योजना तुम्हाला आज भेटत नाही उद्या भेटत, पण योजना भेटल्याशिवाय राहत नाही. सिल्क समागमाचे आपले कोटीने पैसे वापस गेले, पण सगळे पैसे परत येणार आहे. या महिन्याच्या शेवटीपर्यंत तुमच्या अकाउंटला जाणार आहे, लक्षात ठेवा. कारण अधिवेशनामध्ये सगळ्या मागण्या आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना पूर्ण मागण्या मंजूर केल्या, पूर्वणी मागण्या. त्यामुळे सगळे पैसे आले की आम्ही काय आमच्या घरात ठेवू नाही, आम्हाला 1 रुपयाही काढायचा अधिकार नाही आहे. तिथून फक्त आकडा टाकला, या ऑफिसला येते, हे आकडा टाकते, सरळ बँकेला जाते. कुठंच पैसा डोळ्यानं दिसत नाही. एवढी चांगली व्यवस्था लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही 1 एकरवर 2 एकरवर हातावर हात ठेवून फिरू नका, लक्षात ठेवा. अहो काल असा शेतकरी भेटला मला, जो शेतकरी रेशीम उद्योग लावतो म्हणे, पण पोरगा लावू देत नव्हता, पोरगा लावू देत नव्हता, कारण गावात 2-3 लोकांना फार गाजराची पुंगी वाजली वाजली मोडून खाल्ली, पण बापा त्या मार्गाला लागला आता, हो नाही नाही रेशीम उद्योग नाही. मग बापाचे आणि पोराचे भांडणं झाले, वराड साहेबाकडे आले, इथं नाव दिसतं ना वराड, वराड साहेब स्वतः गेले, तो साहेब मला लावू देत नाही पोरा, पोराला समजून सांगितलं, धुऱ्यावरली बंधारावरली कोपऱ्यातली कोणतीही दे म्हणे, पण धुऱ्याला 1 एकर वाहू दे. धुऱ्याच्या उत्पन्नाच्या 2 पावत्या पाहिल्या, लक्षात ठेवा, 2 पावत्या पाहिल्या बरं पोरानं 4 एकर लागवड केली.
दोनच पावत्यामध्ये भांडण बिंडण सगळं मिटलं. अहो, रेशीम उद्योगामध्ये नवरा बायकोचे भांडणच होत नाही, लक्षात ठेवा. सर्वात मोठा फायदा जर पाहिला, सासू सुनेचंही होत नाही, नवरा बायकोचंही होत नाही, बाप लेकाचंही होत नाही. त्याला माहीत आहे, हा जर बसला तिकडं पालाच पडते आपला. आणि कोणताच मजुरीवाला ते तेवढं काम करत नाही जेवढी घरची बाई करते. म्हणून रेशीम उद्योग करताना निवड एका गोष्टीकडे नका पाहू, सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि प्रत्येक शेतकऱ्यानं लाखाची पावती घ्या, एवढीच अपेक्षा बाळगतो. माझे दोन शब्द संपले.